नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. चला, गावी येताना जो उत्साह असतो तो मुंबईला जाताना उत्साह नसतो. तर आता मुंबईला जाताना आता मी छोटासा असा ब्लॉग केला आहे. मला काही इतकं जमत नसतं तरी पण मी करते. आपण नक्की बघा शेवटपर्यंत.
चप्पल काढून
हे आता मला सकाळीच आम्ही निघतानाचा हा मी ब्लॉग केलेला. ते बघा,
माझ्या बाबांचं नाव मारुती झाला. हा, त्याका बाबा म्हणतात.
आणि महापुरुषच्या स्थानावर गेली बाबा व्यवस्थित महापुरुषा.
हा,
हा जो रोड आहे तो मालवण कट्टा बाजाराला जातो आणि ह्या बाजूचा रोड आहे तो सिंधुदुर्ग स्टेशनला जातो. आणि आम्हाला सिंधुदुर्ग स्टेशन हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे आमच्या घरापासून. आता मी आम्ही स्टेशनला जायला निघालो आहे. चला तर मग स्टेशन पाहूया.
रिक्षा लावली ना ते म्हणून विचारलं.
चला, ही बघा सिंधुदुर्ग स्टेशन एकदम आता म्हणजे छान असं बनवलेलं आहे. आता हे एक दोन वर्ष होत आलेत. सर्व बहुतेक कणकवली स्टेशन, कुडाळ स्टेशन असे हे सर्व छान असं बनवले. बाहेर असे छान असे बगळे वगैरे बघा छान असं दिसतं आणि साफसफाई पण खूप छान आहे, मस्त वाटतं.
सकाळची जास्त गर्दी नव्हती आणि सकाळचं वातावरण बघा किती एकदम छान वाटतं. रेल्वे स्थानकात बसायला पण खूप छान वाटतं. असं सिंधुदुर्ग स्थानकामध्ये जास्त अशी गर्दी नसते. कुडाळला, सावंतवाडीला जशी, कणकवलीला जशी गर्दी असते तशी, त्यामुळे गर्दी पण कमी आहे. आणि गाड्या जास्त इथे सहसा एवढ्या गाड्या थांबत नाहीत. मांडवी, कोकण कन्या, राज्यराणी, दिवा आणि वसईला येणाऱ्या अशा नेमक्याच गाड्या इथे थांबतात, त्यामुळे गर्दी अशी कमी असते. खूप छान वाटतं सकाळचं वातावरण. गावी येताना बघा चेहऱ्यावर किती हास्य असतं. आता मुंबईला जाताना बघा चेहरा एकदम मलिन झालेला असतो. काय करणार, जावंच लागतं. हे बघा बसल्या बसल्या काही वेळ जात नव्हता, त्याच्यामुळे आपलं कॅमेऱ्यामध्ये थोडंसं व्हिडिओ क्लिप घेण्याचा प्रयत्न केला. छान वाटत होतं सकाळचं, खरोखर शांत वातावरणामध्ये छान वाटतं. ट्रेन आल्या, ट्रेनचा व्हिडिओ घेतला, छान वाटलं. आणि नंतर आपण काय, गाडी जरी लेट झालेली तरी पण त्या गाडीने मस्त असं कवर करून आम्ही वेळेवरती आपलं मुंबईला आलो. आपलं हे बघा ट्रेन जातात आहे, ट्रेनचे पण व्हिडिओ आपले. हे मुंबईवरनं येणाऱ्या गाड्या अशा मुंबईवरनं बरोबर टायमावर येतात.
आठ दसवा शेयर यान नौ ग्यारहवा शेयर यान दस बारहवा शेयर यान ग्यारह। गाड़ी नंबर शून्य नौ शून्य पाच आठ Mangalore Udhna junction festival special.
शून्य नऊ.
शून्य पाच आठ Mangalore Udhna junction festival special. Platform क्रमांक एक वर झांसी मैंगलोर से आने वाली उधना जंक्शन गाड़ी नंबर शून्य नौ शून्य पाच आठ Mangalore Udhna junction festival special.
चला हे बघा आता आमची गाडी आली, आम्ही गाडीमध्ये बसलो आणि मस्तपैकी सिंधुदुर्गाला येतो करून सांगून बसलो. बाय बाय बोलून बसायचं नसतं, येतो करून सांगून बसायचं. जेव्हा आपल्याला जमेल त्यावेळेला आपण जायचं. आपलं गाव, आपलं घर, आपली माणसं हे कधीच विसरायचं नाही. आणि आपल्याला जमेल तसं आपण गावी नक्की यायचं. कोकण आपलोच असा, सर्वांनी या.
ते काका असतात.
ए चाय रंगले चाय.
चला तर कोकण आपलोच असा, सर्वांनी या. सिंधुदुर्ग जमेल तेव्हा नक्की येतो आम्ही.